News forward. News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीसंबंधी मोठी बातमी. असे झाले तर मतदान पदाधिकारी, कर्मचारी, उमेदवार व मतदार या सर्वांचीच होणार फजिती. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. सध्या विधानसभा निवडणुकीमुळे महाराष्ट्राचे राजकीय वातावरण थंडीतही तापले आहे. रोज नवनवीन व अजब गजब किस्से ऐकायला व पाहायला मिळत आहे. या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारेल हे निकालाच्या दिवशी कळेलच. मात्र विजय आपलाच व्हावा याकरिता पक्षाचेच काय तर अपक्ष उमेदवारांनी देखील कंबर कसली आहे. अशात कोणत्या उमेदवाराच्या डोक्यात काय कल्पना येईल व त्यामुळे काय घडू शकते हे सांगता येत नाही. असाच एक प्रकार 243 परांडा विधानसभा क्षेत्र, भूम, जिल्हा धाराशिव इथे घडला आहे आणि यामुळे निवडणूक अधिकारी व इतरांची होणारी फजिती ऐकून एकच हसा पिकला आहे. असा अजब गजब प्रकार महाराष्ट्रात प्रथमच घडला असावा. झाले असे की 243 परांडा विधानसभा क्षेत्र, भूम, जिल्हा धाराशिव येथील गुरुदास संभाजी कांबळे, 243 परांडा विधानसभा क्षेत्र, अपक्ष उमेदवार, निशानी चप्पल, पत्ता अरणगाव, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव, संपर्क 8850706591 यांनी आपल्या संपूर्ण पत्ता व माहितीनिशी निवडणूक निर्णय अधिकारी, 243 परांडा विधानसभा क्षेत्र, भूम, जिल्हा धाराशिव यांना एक पत्र लिहिले आहे. त्यात नमूद केले आहे की विषय आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये, कोणीही आचारसंहितेचा भंग केल्यास त्याच्यावर कडक कारवाई होण्याबाबत. माननीय महोदय, मी गुरुदास संभाजी कांबळे, अपक्ष उमेदवार, अनुक्रमांक 12, निशानी चप्पल, आपणास कळवू इच्छितो की सध्या आदर्श आचारसंहिता लक्षात घेता नियमाप्रमाणे मतदान बूथ पासून 200 मीटरच्या आत कोणत्याही उमेदवाराचे चिन्ह प्रकाशित किंवा प्रदर्शित करण्यास सक्त मनाई असल्याने आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ शकतो व आचारसंहितेचा कुठल्याही प्रकारचा भंग होऊ नये म्हणून मी गुरुदास कांबळे आपणास लेखी अर्ज करतो की माझी निशाणी चप्पल असून त्याचा प्रचार व प्रसार मतदान बूथ पासून 200 मीटरच्या आत आचारसंहिता भंग होऊ नये याची मी स्वतः दखल घेत असून त्याकरिता 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदानाच्या दिवशी मतदान बूथच्या 200 मीटर अंतरामध्ये कोणत्याही निवडणूक पदाधिकारी, कर्मचारी, उमेदवार व मतदार यांनी जर 200 मीटरच्या आत चप्पल घालून प्रवेश केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
कारण चप्पल ही माझी निशाणी असल्यामुळे ती पायात घातल्याने माझा प्रचार व प्रसार लोकांनी केला असा अर्थ निघू शकतो व यामुळे आदर्श आचारसंहिता भंग होणार याच्यात शंका नाही. तरी मतदान बूथपासून 200 मीटरच्या आत बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी कोणत्याही निवडणूक पदाधिकारी, कर्मचारी, उमेदवार व मतदार यांना चप्पल घालून येण्यास सक्त मनाई करावी अशी आपणास विनंती करण्यात येत आहे. करिता निवेदन सादर करीत आहे. हा झाला निवेदन, पण आता निवडणूक अधिकारी याच्यावर काय निर्णय घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जर निवेदनची दखल घेत निर्णय घेण्यात आले तर निवडणूक पदाधिकारी, कर्मचारी, उमेदवार व मतदार सर्वांनाच 200 मीटरच्या बाहेर आपली चप्पल काढून अनवानी बूथपर्यंत यावे लागेल. आणि जर निवेदनावर कोणतीच हरकत घेतली नाही तर उमेदवाराने दर्शविल्याप्रमाणे आदर्श आचारसंहिता.